काका, निखिल आहे का घरी? कोण? माय नाव आदी. अच्छा, म्हणजे तू आधी होय, मग नंतर कोण आहे? म्हणजे माय नाव आदी आहे. मग आधी सांगायचं ना बे, तुझे नाव आंधी आहे म्हणून. काय काम आहे? ते निखिल सोबत काम होतं. हा हा, असं असं. ये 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 ये. हा. बस. हा, निखिल सोबत काम आहे. त्याच्यासोबत काम आहे का? हो हो. हा, निखिलासोबत काम आहे. थांब, त्याला आवाज देतो. निखिल हे तुझा मित्र आला रे. येते येते. हे आले महाराज. 11 वाजले तरी आंघोळ नाही ना काही नाही ना काही नाही. शिका याच्यापासून काहीतरी शिक. 11 वाजले तरी आंघोळ नाही काही नाही काही नाही. का भिकार चोटा केस पाहिजे कुठे चालले ते? हा, हे पाय पोरग आंघोळ इंघोळ करून मस्त कपडे चांगले गिंगले कपडे घालून, आणि तू पाय पानचट आले का? त्याला विचारा ते आंघोळ करून आलं का तर. काय काय? हा, काही नाही काही नाही. ते आंघोळ नाही करून आलं का? त्याचा हातपाय धुवून आला का ते? हा, अरे बाबू, तू हातपाय धुवून आला का? हा, तुला काय वाटते, तुझ्यासारखे सर्वजण खरकट राहते का? विचारा ना त्याले, आला का काय ते, हातपाय धुवून आलं तर. अरे सांग बरं त्याला, सांग. नाही नाही. सांग ना काय तर सांग, माहीत झालं पाहिजे त्याला बी काय तर. नाही नाही, सांग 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 त्याला. तुका आंघोळ कसं आहे ते हातपाय धुवून आला म्हणते ते. हा, हातपाय धुवून आला म्हणते, सांग सांग. नाही म्हणजे काका, काल रात्री केलती, 10 वाजता केलती, पण हा? हातपाय धुवूनच आलो. जाऊ दे, ठीक आहे. हा हा. बरं, कुठं राहता बेटा तू? ते निवारा कॉलनीत. निवारा कॉलनी. अच्छा, निवारा कॉलनी.
निवारा कॉलनीत कुठं?
ते मोठं निवारा कॉलनीचं बोर्ड आहे ना,
देशमुख बाईच्या घराजवळ का?
त्या बोर्डाच्या मागच्या साईडला एक गल्ली आहे, त्या गल्लीत एक चक्की आहे.
चक्की म्हणजे पवारबाईचं?
नाही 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 नाही, त्या चक्कीपासून जर तिसरी गल्ली पकडा तर तिसऱ्या गल्लीच्या तिथं एक मोठं आंब्याचं झाड आहे.
म्हणजे चव्हाणबाईच्या तिथं?
नाही नाही नाही, त्या आंब्याच्या झाडाच्या समोर एक मोठं पिवळ्या कलरचं घर आहे.
म्हणजे राठोडबाईच्या घराजवळ?
नाही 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 नाही, तिथून बस सरळ गल्ली जाते एक.
शिरसाट, कांबळे, गुप्ता, जगताप, चव्हाण, अलोने, मेश्राम.
त्या मातीच्या घराला लागून एक घर आहे.
हां,
साहेबराव साहेब म्हणून.
नाही यायले नाही पाहिजे.
ते माझ्या घर आहे.
हो का? हां, पण मला दिसलं नाही तू कधी तिथं.
तुम्ही किती वाजता येत असता?
ते मी 12च्या नंतर येत असतो तिथं. मी तिथं वॉचमॅन नव्हतो काय, म्हणून जात जा नाही का तिकडे ड्युट्या करायला वॉचमॅनच्या.
वॉचमॅन होतं का काही दुसरं होतं? सांगा लागते का काय मम्मीले?
तिले काय आवाज येतो बे, चुप बसणं तिले.
आई हे पाय व
पोराच्या आणि बापाच्या ह्याच्यात नाही मायले काय घेऊन येतं बे हरामखोरा.
पंगा नाही घ्यायचा आपल्यासोबत.
बरं बरं बेटा, काही काम गिम काय करतो तू?
काका मी आयुर्वेदिकचं दुकान आहे माझ्या.
अरे वा वा, आयुर्वेदिक, वा बेटा, मानलं तुला.
विचारा आयुर्वेदिकच्या नावाखाली काय ऐकते तर.
म्हणजे काय आयुर्वेदिक मध्ये का दुसरे काही ऐकते का ते? पानं गिनं विकत असेल, तुळशीचा पाला गेला ते.
हो, तुळशीचा पाला. विचार विचार.
हा नाही रे बेटा, काय ऐकते तू तुझी आयुर्वेदिक मध्ये काय ऐकत असतो तू?
ते गांजा ऐकतो काका.
हा गांजा? तरीच तर म्हणलं घरात नाही गांजाचा वास कुठून काय येऊन राहिला तर.
नाही काका, मी गांजा नाही पिऊन आलो, शपथ, बापाची शपथ, मी गांजा पिऊन नाही आलो.
मग
ते फक्त बेडी पिऊन आलो जराशी.
हराम खोरा तुला काका आता काय काय बापगी बोलते का नाही तुला, काही म्हणते का नाही?
बापच तर माझा पहिला कस्टमर आहे.
तुला तर सांगतोच रे तू, थांब थांब, हे जाऊ दे फक्त, तुला सांगतोस काय असे मित्र ठेवतो ना तू, थांब थांब.
बरं, काही समाजसेवेचं काम करतं का नाही का? का असेच हेच गांजा विकणं हे ते ते दोन नंबरचे कामं?
मी लोकाले पाणी पाजतो.
अरे पाणी, वा वा पोरा, तुले म्हणजे सल्यूट करा वाटून राहिलं. तू पाणी वाचतं म्हणजे लोकांना म्हणजे पुण्याचं काम
करते ना, करते.
पाणी पाजन ना, पाणी पोळी गिन पोळी लावले त्यांना, दुसरं काय का हे थोडी करते ते वाईट धंदे करते का ते? आता एखादं गांजा गिंजा विकते म्हणजे का सबज का ना थोडी कामं थोडी वाईट करते ते.
कशी डिटेल विचारा ना त्याला, डिटेलमध्ये काय विचारा ना, विचार डिटेलमध्ये विचार.
काय का पाणी पोळी गिन पोळी आहे ना, दुसरं काय?
लोक पॅक बनवते ना दारूचा, तर त्याच्यात मी पाणी टाकत असतो थंड बिसलेरीचं.
अरे का माणूस का काय होईल बे तू एक नंबरला का धंदे का दोन नंबरच्या धंद्यात उतरला तू? एक नंबरचं काम कर काहीतरी. बरोबर आहे. हे आमचं कार्टून असेल ना तुझ्यासोबत, म्हणून असं झालं असेल ते. काय आणलं ते? काय होय?
जाऊ दे ना काका, नाही नाही नाही, त्याला द्यायला आणली होती ते.
पाहू दे काय आहे ते.
नाही नाही, राहू दे, राहू दे ना, नाही.
पाहू दे ना ते इकडे काय आहे ते. काय हा, वा, नवीन दिसून राहिली. अबे पण याच्यात सबन कोरी आहे हे.
हो हो.
मग तू काय आला इथं?
हा, लिहून देईन ना आता मी. मला वाटलं हे लिहून देईन म्हणून मी आलो होतो.
उठ उठ, होय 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 घरी उठ उठ.
हो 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 हो.
आणि तू रे, थांब थांब थांब.
काय का तुझ्या बाप होय का का वकील होय बे? एवढे प्रश्न कोण विचारते?
अय निघ, होय निघ होय.
हो हो, चाल चल.
होय. आणि तुले रे हरामखोरा, आजच सांगतो, चांगले मित्र बनवायचे, नाही तर याच्यानंतर लक्षात ठेव तू.
याच्यापेक्षा चांगले आहे. चांगले म्हणजे तू इथं बॉम्ब फेकते डायरेक्ट, फेकू फेकू मारते, बंदुका बिंदुका सोबत असते त्याच्या. हे माझ्या ग्रुपमध्ये सर्वात सभ्य पोरगा आहे.
हे चांगलं आहे. उठ, होय, जाऊ मग तिकडे. अबे आंघोळ इंघोळ कर. काय लेकर आजकालचे, नाही तर आमच्या जमान्यात लेकर बाप्पा.
काका.
हा, तू गेलास नाही का अजून?
वही राहिली होती.
जाऊ दे आता, होय इकडे. हं. मला वरली लावायला का माहिती.